गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळी सकाळी आलो आहे रानामध्ये. तर काल गहू गिव काढणं झालं आहे बा. तर 7 वाजले होते समजे पोते घरी न्यायला. तर आज दिवसाभराचं ब्लॉग कसं वाटतं मित्रांनो ते बघत राहा आणि दिवसाचं काय शेड्यूल आहे ते कळणार तुम्हाला पुढं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही निघालोय बा पैठणला. मूर्ती आहे. तर घनसावंगीमध्ये आलोय मित्रांनो आम्ही आता. तर हे घनसावंगी बाजारपेठ आहे बा ह्या साईडला. पृथ्वीराज परेशान झालाय बा, जागाच भेटत नाही त्याला. काही गिफ्ट घ्यायला गेलते पा, तर अंबडला आलोय मित्रांनो. तर पृथ्वीराज, ऋतुराज, तर हे अंबड शहर आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आलोय मित्रांनो पैठणला लग्नासाठी. आणखी फॅमिली आलंय बा. तर ह्या साईडला तर लग्नाला आलतोय बाया, तर लग्नाचं चालू आहे बा. तर आता लग्न लागणार आहे बा, तर लग्नाची लगबग चालू आहे बा. 10 मिनिटामध्ये आपल्या लग्न लागत बा. असं आहे. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
तर आता जेवणाला बसतोय मित्रांनो. पात्र घेतलं आले त्या साईडला आमचं बाबी. तर जेवण गिवण झाले आता, तर चाललो आहे थोडा फिरायला बाहेर. या साईडनं मंदिर आहे मध्ये, या साईडनं मूर्ती. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. इथं संत एकनाथ महाराज समाधी मंदिराजवळ आलोय बा. तर मध्ये जातोय मित्रांनो, आता दर्शनसाठी आलो इथं. तर लग्नही बी होतं, तर लग्न झालंय, जेवण घेऊन बी झालंय. तर मध्ये जाऊ आता दर्शन घेण्यासाठी. काय आल्यावर टिक्का लावला पोरीनं माझ्या. तर इकडं माळ गिळे मित्रांनो. असं आहे मित्रांनो इथं पैठणचं एकनाथ महाराजाचं समाधीस्थळ. पैठणी साडी भेटते इथं पण. तर इथं पैठणी साडीचं, पैठणी, गोपी पैठणी साडी. तर इकडं असे लोक येऊन झोपतात पा, माऊली लोक.
आणि 30 रुपये.
तर चला, दर्शन गिर्शन झालंय मित्रांनो आता. तर आता निघतोय गावाकडं, तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर निघालो मित्रांनो आता गावाकडं, पैठणहून निघालोय पहा आता. तर ह्या साईडनं असं वातावरण आहे पहा.
आता अंबडला आलो आहे मित्रांनो. तर या भारत याच्यामध्ये जरा शॉपिंग करायचे पा, तर ब्लॉग बघत राहा. त्यामध्ये आलो आहे मित्रांनो, तर साड्यासाठी आलो आहे पा. आमचं पुरती त्याच्यासाठी कपडे घ्यायचे आहेत पा. तर घनसावंगीला आलो आहे मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.